नमस्कार. मनोरमा दिवाळी अंक दोन हजार पंचवीस वर्ष चौथे, काव्य संपदा या सत्रामध्ये पुढील कविता आहे. कवितेचं नाव अलिप्त जळणे. प्रियतम जीवलगा मी तुझ्याचसाठी ठेवला काळजात एक कप्पा. प्रियतम जीवलगा मी तुझ्याचसाठी ठेवला काळजात एक कप्पा. चावी तर तुझ्याच कडे आहे, येना काळजावर टकटक न करता. चावी तर तुझ्याच कडे आहे, येना काळजावर टकटक न करता. डोळे खोलवर गेलेत तुझ्या वाटेवर डोळे लावून. डोळे खोलवर गेलेत तुझ्या वाटेवर डोळे लावून. मी अंथरलाय माझा जीव ओवाळून सारे जगणे माझे. मी अंथरले माझा जीव ओवाळून सारे जगणे माझे. हा आसमंत ही पोकळी छळते मला तुझ्या विना एकांतात. हा आसमंत ही पोकळी छळते मला तुझ्या विना एकांतात. कधी काळी तू भरून ठेवला होतास तुझ्या श्वासाने माझा श्वास. कधी काळी तू भरून ठेवला होतास तुझ्या श्वासाने माझा श्वास. काळ लोटला रिता झाला प्रीतीचा कुंभ. काळ लोटला रिता झाला प्रीतीचा कुंभ. तुझ्या विरहाने सलते तुझी सय क्षणोक्षणी. तुझ्या विरहाने सलते सय क्षणोक्षणी. आता झुरणे पोखरणे वारुळासम वाढते. आता झुरणे पोखरणे वारुळासम वाढते. कसे सांगू मी माझ्या सखीला, कसे सांगू मी माझ्या सखीला, दुर्दैवी अपघातात माझे पाय निकामी. दुर्दैवी अपघातात माझे पाय निकामी. ती माझ्या विरहाने आणि मी माझ्या अपंगाचे ओझ्याने. ती माझ्या विरहाने आणि मी माझ्या अपंगाच्या ओझ्याने. खोल आत तळाशी जळत असतो अलिप्त काळजावर दगड ठेवून. खोल आत तळाशी जळत असतो अलिप्त काळजावर दगड ठेवून. याचे कवी आहेत मारुती कटकधोंड, सोलापूर. यांचा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बारा चव्वेचाळीस पन्नास. या पुढची कविता आहे, कवितेचे नाव आहे दिवाळी कालची दिवाळी आजची. मागची दिवाळी मागेच राहिली, मागची दिवाळी मागेच राहिली, आजची दिवाळी नवीन आली, आजची दिवाळी नवीन आली. पणत्यांची रोषणाई संपून गेली, पणत्यांची रोषणाई संपून गेली, उघडझाप करणाऱ्या दिव्यांची माळ आली. उघडझाप करणाऱ्या दिव्यांची माळ आली. रांगोळी गेली, रंगही गेले, स्टिकरचे चित्र येऊन बसले. रांगोळी गेली, रंगही गेले, स्टिकरचे चित्र येऊन बसले. मोतीचूरचा लाडू नकोसा वाटला. मोतीचूरचा लाडू नकोसा वाटला. चॉकलेट जिभेला मिठी मारून बसला. चॉकलेट जिभेला मिठी मारून बसला. चकलीचे काटे टोचायला लागले, पिझ्झाचे चीज आवडायला लागले. चकलीचे काटे टोचायला लागले, पिझ्झाचे चीज आवडायला लागले. चिरोटा गेला, करंजी गेली, कुरकुरीत नानकटाईनं बाजी मारली. चिरोटा गेला, करंजी गेली, कुरकुरीत नानकटाईनं बाजी मारली. दिवाळीची पंगत फोटोत पाहिली. दिवाळीची पंगत फोटोत पाहिली, बुफेची पार्टी टेबलावर सजली. दिवाळीची पंगत फोटोत पाहिली, बुफेची पार्टी टेबलावर सजली. शुभेच्छा कार्डांची देवाणघेवाण झाली. शुभेच्छा कार्डांची देवाणघेवाण झाली. दुसऱ्या दिवशी त्याची रद्दी झाली. दुसऱ्या दिवशी त्याची रद्दी झाली. कधी आली कधी गेली काहीच कळून नाही आली. कधी आली कधी गेली काहीच कळून नाही आली. अशी ही दिवाळी कालची, दिवाळी आजची. अशी ही दिवाळी कालची, दिवाळी आजची. सण साजरा करण्याच्या नादात राहूनच गेली. अशी ही दिवाळी कालची, दिवाळी आजची. सण साजरा करण्याच्या नादात राहूनच गेली. या कवितेचे कवी आहेत जयवंत चव्हाण, रत्नागिरी. यांचा फोन नंबर आहे नव्याण्णव सत्तर एकोणीस त्र्याण्णव वीस. या पुढील कविता आहे, कवितेचे नाव आहे पल्लवित व्हावे. बहराचा एक काळ असतो. बहराचा एक काळ असतो, तेव्हा बहरून यावं. वय असते साऱ्यांच्या बहरण्याचे, तेव्हा मुक्त फुलावं बहरावं. वय असते साऱ्यांचे बहरण्याचे, तेव्हा मुक्त फुलावं बहरावं. ऋतू होऊन झाडांशी मैत्री करावी. ऋतू होऊन झाडांशी मैत्री करावी. उन्हात सावली व्हावं, भुकेल्यांचा घास व्हावं. उन्हात सावली व्हावं, भुकेल्यांचा घास व्हावं. खेळावं, हसावं, स्वच्छंद विहरावं. खेळावं, हसावं, स्वच्छंद विहरावं. हिरवा मनाच्या डहाळीवर सुखाला उंच उंच न्यावं. हिरव्या मनाच्या डहाळीवर सुखाला उंच उंच न्यावं. आकाशाला भिडण्याचं नवकोरं स्वप्न पाहावं.
आकाशाला भिडण्याचं नवकोरं स्वप्न पाहावं. जमिनीवर राहण्याचं मात्र नेहमीच भान असावं. जमिनीवर राहण्याचं मात्र नेहमीच भान असावं. वडासारखे कृतज्ञ होऊन खोल खोल पारंब्या व्हावं. वडासारखे कृतज्ञ होऊन खोल खोल पारंब्या व्हावं. शिशिरानंतर वसंताचा उत्सव व्हावं. शिशिरानंतर वसंताचा उत्सव व्हावं. या कवितेच्या कवयित्री आहेत वंदना कुलकर्णी, सोलापूर. यांचा फोन नंबर आहे शहाण्णव सत्तावन्न शून्य नऊ अठ्ठावन्न बासष्ट. धन्यवाद. आपला परिवार Manorama Parivar.